कारण मित्रांनो, मी आज आपल्यासमोर उभा आहे तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे उभा आहे, त्यांच्या संविधानामुळे उभा आहे. कारण त्यांनी जर माणसात माणूस म्हणून आपल्याला आणलं नसतं तर आपण अजूनही तिथेच असतो. तर तो विषय मी या गाण्यात मांडण्याचा प्रयत्न केला. लक्ष असावं, कारण मला माहिती आहे माझा भाऊ, आपला सर्वांचा लाडका भैया हा संविधान रक्षक आहे. संविधानावर पुढे जाणारा, बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारा एक कार्यकर्ता आहे. तर सगळ्यांच्या मनातली भावना मी या गाण्यात मांडण्याचा प्रयत्न केला. ऐकूया आपण. बाबासाहेबांचं संविधान आहे, त्यामुळे लोकशाही आहे. ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता, तो वेग नका मोजू वादळाच्या पुढे होता. जग चालले हे किरण काळाच्या मागे मागे, भीम एकमेव जगात काळाच्या पुढे होता.
अरे नागोबा गल्ली के जी
भीम जी ने हमें बलवान बना डाला है. ओ, भीम जी ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है. अरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय बेचने वाले को पंतप्रधान बना डाला. बाबासाहेबांच्या संविधानामुळे मित्रांनो, चला उठा लढायाची वेळ आता आली, चला चला उठा, लढायाची वेळ आता आली. वैरी पुन्हा उभा झाला, पाडा त्याला खाली. जागवा तो स्वाभिमान, अरे उंचवा रे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. हीच आहे आन बान शान. हीच आहे आन बान शान. गेला तर, गेला तर जाऊ द्या आपला प्राण. गेला तर जाऊ द्या आपला प्राण. चला उठा, लढायाची वेळ आता आली. वैरी पुन्हा उभा झाला, भैया, पाडा त्याला खाली. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. चला उठा, लढायाची वेळ आता आली. वैरी पुन्हा उभा झाला, पाडा त्याला खाली. अरे जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान.
भीमाचे वाघ तुम्ही बसला जर थंड, आया बहिणींची हे काढतील खिंड. गावागावामध्ये खैरलांजी ती होईल, वाढलेला मान झाडू बघा पुन्हा येईल. हसण्या बोलण्यावर बंदी पुन्हा येईल, पाण्याविना तडपून प्राण पुन्हा जाईल. सावलीचा पुन्हा, अरे सावलीचा पुन्हा यांना होईल विटाळ. उघडा डोळे बघा तुम्ही हे मनूच जाळ. अरे विसरू नका ठेवा भान, अभिमाने दिलं दान. विसरू नका ठेवा भान, अभिमान दिलं दान. हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ दे आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ दे आपला प्राण, वाचवा संविधान.
गेला तर जाऊ दे आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ दे आपला प्राण, पण वाचवा संविधान.
संविधानाने काय काय दिलंय मित्रांनो? आज आपण जे आहोत ते संविधानामुळे. स्त्री पुरुष हक्क सारे समान केले, माणसाला माणसात भीमाने नेले. आज मोठे पद भीमामुळेच, आज मोठे पद भीमामुळेच तुला, लोकशाहीने मताचा हक्क तुला दिला. निळा झेंडा हाती घेऊन लढूया लढाई, किल्ला पुन्हा जिंकूया रे करूया चढाई. पुन्हा वाचवा आता भीम येणे नाही, एक एक साथ यारे लढूया लढाई. घटनेचे पान पान हात दे दे ठेवा जाण.